नमस्कार, मी प्रियंका लाठी. आपण पाहताय news18 lokmat. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. प्रभादेवी सर्कलच्या सुशोभीकरणावरून ठाकरेंच्या सेनेचे आणि शिंदेंच्या सेनेचे कार्यकर्ते हे एकमेकांना भिडलेत. प्रभादेवी सर्कलवर दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण झालाय. प्रभादेवी सर्कल येथील कामावरून दोन्ही गटांमध्ये वाद निर्माण झालाय. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा वर्क ऑर्डर असल्याचा दावा, तर दादर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधामध्ये अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अगोदर देखील प्रभादेवी येथील दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा वाद झाला होता. 2 वर्षापूर्वी प्रभादेवी येथे सदा सरवणकर आणि महेश सावंत यांच्यामध्ये वाद निर्माण झाला होता. दोन्ही गटाच्या वादामुळे वारंवार माहीम दादर विधानसभा ही चर्चेत आहे. थेट जाऊयात आपल्या प्रतिनिधी सुस्मिता भदाने यांच्याकडे. सुस्मिता, दोन्ही गटांमध्ये वाद झाल्याचं इथं समोर येत आहे.
नक्कीच आपण बघतोय की
तर सुस्मिता, मी तुला थांबवते. आपल्यासोबत समाधान सरवणकर आहेत, त्यांच्याकडे थेट जाऊयात. सर, दोन गटांमध्ये वाद झालाय, 2 वर्षापूर्वी देखील हा वाद झाला होता. काय नेमकं वादाचं कारण?
वादाचं कारण काही नाही आहे. हा एक छोटासा एक चौक होता जो आमदार सदा सरवणकर यांच्या निधीतनं एक 4 वर्षाआधी तो बनवण्यात आलेला होता. आज हा चौकची अवस्था फार दुरवस्था झालेली होती, म्हणून आपण शिंदे साहेबांकडनं विनंती करून या चौकासाठी आपण लढलेला. हा निधी आल्यानंतर या निधीचं टेंडरिंग झालं, त्यानंतर वर्क ऑर्डर झाली आणि या वर्क ऑर्डर नंतर ह्या महानगरपालिकेच्या वतीने हा चौकाचं सुशोभीकरणाचं काम गेल्या 10 दिवसापासून सुरू आहे. हे सुरू असताना तिकडच्या काही लोकांना किंवा तिकडचे काही इच्छुक असे असतात, आता निवडणूक आल्यात, त्यांना तिकडे झोंबलं की नाही नाही आम्हाला हवंय, आम्हाला करायचंय. एवढं वर्षभर आम्ही थांबलो, त्यांनी त्या चौकासाठी स्वतःचा आमदार निधी असून दे, खासदार निधी असून दे, याचा वापर केला नाही. पण ज्या वेळेला आम्ही जर महापालिकेकडनं निधी आणून तो चौक चालू काम सुरू केलं, त्याचे रीतसर वर्क ऑर्डर आहे आमच्याकडे. ती वर्क ऑर्डर नंतर ते चालू करताना ते काम बंद करायचा प्रयत्न केला आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने आज माहीम विधानसभेत जिथे जिथे आमदार सदा सरवणकर यांनी काम केलेलं आहे त्या ठिकाणी फक्त कुठेतरी एखादी लादी लावायची आणि त्यांचं नाव पुसायचं, हेच काम चालू आहे. नवीन कुठलंच काम करत नाहीयेत. आमचं एवढं मागणं आहे की आम्ही एक काम करतोय, तुम्ही दुसरं काही काम करा ना. दुसरं काम करत असेल त्याच्यात अडथळा निर्माण करणे कितपत योग्य आहे? आज जनतेचं काम होतं, हेच जर तुम्हाला समजत नसेल तर काय करणार आपण आता?
निश्चितच सर, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे वर्क ऑर्डर असल्याचा दावा हे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते करतात.
अहो त्यांच्याकडे वर्क ऑर्डर कुठून असेल? फंड माझा, पेपर वर्क माझं, सगळं मी केलेलं आहे. अहो मला माझं एवढंच आहे की आज तुम्ही आमदार म्हणून जर बोलत असाल, तुम्ही म्हाडाकडनं का नाही काम करून घेतलं? तुम्हाला मुंबई महापालिकेचा आम्ही जो निधी आणलेला कशाला हवा? मुंबई महापालिका जी निधी मी पत्र देऊन त्याचं टेंडरिंग करून घेतलं, सगळं करून घेतलं, तुमचा आमदार निधी जर तुम्ही का नाही वापरू शकला त्या चौकासाठी? 1 वर्ष झालं. आपण जर आमदार निधी आपल्याला मिळतो, खासदार निधी आपल्याला मिळतो, तुम्हाला काम करायचं तर तुम्ही निधी वापरायचा होता ना. तुम्ही आम्ही काम केल्यानंतर त्यामध्ये अडथळे निर्माण करणं कितपत योग्य आहे?
थोडक्यात तुम्हाला म्हणायचं ही श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
श्रेयवादाची लढाईने दुसरा काम करत असेल त्याच्यात अडथळे आणायचे. माझा एवढाच प्रश्न आहे की तुम्ही जर लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून निवडून दिलात, तुमचा वैयक्तिक निधी त्या चौकाला जर एक एवढा तुमच्यासाठी महत्वाचा होता प्रभादेवी चौक, तर तुमचा निधी तुम्ही का नाही वापरलात? मी निधी आणल्यानंतर त्याच्यात अडथळे निर्माण करण्याचं काय काम आहे तुमचं? तुमचा निधी वापरायचा होता, आम्हाला काही विरोध नव्हता. एक वर्ष झालंय त्या काम म्हणजे तो चौक खराब झालेला आहे, तुम्ही तुमच्याकडे असलेला आमदार निधी का नाही वापरलात?
अगदी. पण यावरून दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये तिथे वादावादी सुरू झाली आहे दोन्ही पक्षांच्या आणि मग दादर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात अदाखलपात्र गुन्हा दाखल झालाय. ही अतिशय गंभीर गुन्हा त्यांच्यावर आता दाखल झालाय, त्याचं काय?
नाही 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 नाही, आमच्या कार्यकर्त्यांवर कोणा गुन्हा दाखल नाही. आम्ही वर्क ऑर्डर दिली, सगळं दिलं आहे.
हम्म हम्म
ज्यांनी एखादा, मला वाटतं त्या पक्षाचा पण हा वाद नव्हता, एखादा कोणतरी त्यांचा उद्धट कार्यकर्ता होता, त्यांनी फक्त कुठेतरी इच्छुक असतात, महापालिका निवडणूक आली आहे म्हणून तो वाद घालण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म
खरं बघायला गेलं तर आज त्यांच्या पक्षाचे पण कार्यकर्ते त्याला सपोर्ट करत नव्हते, कारण की चुकीच्या पद्धतीने सुरू होतं. पण आता कुठेतरी एक पक्षाचा कार्यकर्ता पुढे गेल्यामुळे त्याला सपोर्ट करतायत.
हम्म हम्म
पण काल बघितलं की त्यांनाही माहित होतं की हा माणूस चुकीचा करत होता आणि ते ज्यांनी ते केलं त्याचा रेकॉर्ड एकदम खराब आहे.
निश्चितच. सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
म्हणून.
तर या 2 वर्षापूर्वी देखील इथे वाद झाला होता आणि आता देखील दोन गटाच्या वादामुळे वारंवार माहीम दादर विधानसभा चर्चेत आली आहे.